तालुका प्रमुखा
म्हणून तसंच पोलीस आयुक्तांनी उर्वरित शहर साफ केलं पाहिजे. फक्त शेतकरी आंदोलन
पराग त्यांना निवेदन दिलं. निवेदनाला साधक बाधक चर्चा झाली आणि चर्चा करत असताना जे आमचे पराग भाऊ, मनोज भाऊ त्यांना मी विचारत असताना त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं उत्तर नव्हतं आणि शेतकऱ्यांचे संपूर्ण जिल्हाभर हाल बेहाल चालू आहे. शेतकऱ्यांपुढं मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की पुढील आपला कारोबार कसा चालवायचा. आपल्या जवळील सगळं त्या शेतामध्ये टाकल्यानंतर आज त्यांच्याजवळ कोणत्याही प्रकारचा आधार राहिलेला नाही, परंतु शासन त्यावर कोणत्याही प्रकारचा आधार देत नाही. शेतकरी अनेक सामाजिक संघटना, अनेक पक्ष जसे शिवसेनेकडे येतात अशा अनेक पक्षाकडे, सामाजिक संघटनाकडे शेतकरी जात असतात.
आपण म्हणता हे बरोबर आहे, पण आम्ही जो आरोप केलेला आहे त्याचा पुरावा सातपुतेच्या कार्यालयातच आहे. त्याचं कारण असं आहे, सांगतो साहेब, की जेवढा कापसाचा पेरा झालेला आहे जिल्ह्यात याची नोंद कृषी कार्यालयात आहे आणि जेवढा कापसाचा पेरा झाला याची नोंद झाली असताना जिल्ह्यात जेवढे कृषी सेवा केंद्र आहेत यांच्याकडे कापसाची झालेल्या विक्रीची संख्या त्यांच्याकडे आहे. झालेल्या पॉकेटच्या विक्रीपेक्षा जेवढ्या एकराला जेवढे पॉकेट लागतात त्यापेक्षा जर जास्त पेरा असेल तर ही बीटी कापसाची लागवड आहे हे तिथंच क्लिअर होते. फक्त कृषी कार्यालयाकडनं झालेला पेरा याची नोंद घ्यावी आणि जिल्हा कृषी कार्यालयाच्या जिल्हा कृषी केंद्राच्या मार्फत कापसाच्या बियाण्यांची झालेली विक्री याची नोंद आपण घ्यावी. या जिल्ह्यात किती प्रमाणात बीटी कापसाची लागवड झाली हे दुधा आणि पाण्यासारखं स्वच्छ समोर येईल.
आपल्या प्रश्नाचं फक्त एका मिनिटात उत्तर देतो. आपल्याला सर्वांना अवगत असन, आपल्या जिल्ह्यात HBT नावाची जी कंपनी आहे तिचा बियाणं पेरणीसाठी याला निर्बंध लावला आहे. तिचं बियाणं आपण पेरू शकत नाही, तिचं बियाणं आपल्याला विकता येत नाही. पण HBT कंपनीचं जे बियाणं आहे हे आपल्या जिल्ह्यात सर्रास विक्री करून ते बियाणंही निघालं नाही, त्याची रितसरी तक्रार
अधिकारी कार्यालयात शिवसैनिक शेतकऱ्यांना घेऊन जेव्हा ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी आणि 1 रुपयात पीक विमा योजनेचा लाभ मिळासाठी सुरू करण्यासाठी जेव्हा गेले तेव्हा तात्पुरत्या निवेदनच्या स्वरूप या आंदोलनाला असताना कृषी अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी दबावाखाली जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन दंगेखोर म्हणजे दंगा केला अशा स्वरूपाची तक्रार दिली आणि ते पोलिसांनी कुठलीही शहानिशा न करता ती तक्रार घेतली आणि शेतकऱ्यांवर जो आर्थिक संकटात सापडला आहे प्राकृतिक संकटात सापडला आहे, नैसर्गिक संकटात सापडला आहे, अशा शेतकऱ्यांवर दंग्याचे गुन्हे दाखल केले. आज असा प्रश्न निर्माण झाला की शेतकऱ्यांनी न्याय मागायचा की नाही मागायचा, आणि न्याय जर मागायला गेलो तर पोलीस प्रशासन हे काही अधिकाऱ्यांना घेऊन, अशा चमकोगिरी भामट्या अधिकाऱ्यांना घेऊन पदाधिकाऱ्यांवर, शेतकऱ्यांवर असे दंग्याचे गुन्हे दाखल करतात. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही ते पत्रकार परिषद आयोजित केली आहे. सोबतच या पत्रकार परिषदेचा उद्देश की या ACBद्वारे या सातपुतेची जिल्हा कृषी अधिकाऱ्याची कारवाईची मागणी, लाईव्ह मागणी आम्ही करणार आहोत की ACBद्वारे ओपन याची चौकशी व्हावी. तसेच कुठली शहानिशा न करता या सातपुते आम्ही कुठला दंगा कधी केला, कसा केला याची माहिती पोलिसांनी आम्हाला द्यावी. आणि जर आम्ही दंगा करणारे असू, शेतकऱ्यांना न्याय मागणारे, शेतकऱ्यासाठी न्याय मागणारे जर आम्ही दंगाखोर असू तर पोलिसांनी शहरात चालणारा अवैधरित्या गुटखा धंदा, वरली मटका, सर्व मसाज पार्लर जितके शहरात अवैध धंदे आहे जिल्ह्याभरात, मग हे कुठल्या प्रकारे चालतात याची माहिती पोलिसांनी द्यावी. आणि आम्ही केलेल्या तक्रारीवर आता कुठली शहनिशा करून, आमच्यावर शहनिशा न करता त्यांनी गुन्हे दाखल केले, आता पोलिसांनी शहनिशा करून तात्काळ ह्या सर्व लोकांना अटक करून हे धंदे बंद करून शहर स्वच्छ करावं. आपल्याला सर्वांना माहिती आहे, Maharashtra भर जो पावसाचा थैमान आहे तसाच पावसाचा थैमान हा AMRAVATI जिल्ह्यातसुद्धा आहे. आणि पालकमंत्री जे आपले AMRAVATI जिल्ह्याचे आहे हे इतके निर्लज्जपणानं वागले की 2 दिवसा अगोदर उद्धवसाहेब ठाकरे हे धाराशिवला गेले, शेतकऱ्याच्या बांधावर गेले आणि त्याच्यानंतर या पालकमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली की उद्धव ठाकरे पिकनिकला गेले. अरे निर्लज्ज माणसा, उद्धव ठाकरे पिकनिकला गेले आणि तू काल काय इथं गरबा खेळायला आला होता? पूर्ण तुझा दौरा पहा, पालकमंत्र्याचा हा पूर्ण दौरा आहे. या दौऱ्यात एकाही ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर पालकमंत्री जाणार असं लिहिलं नाही आणि काल तेच घडलं, पालकमंत्री एकाही ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही. असे असंवेदनशील पालकमंत्र्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निषेध करतो. आणि याच्यानंतर जर पालकमंत्र्यांनी तात्काळ शेतकऱ्यांना मदत केली नाही तर आम्ही पालकमंत्र्याच्या विरोधातही तीव्र आंदोलन.